नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपल्याला करायचा आहे भगरीचा उपमा. म्हणजे उपवास असतात आपले, आषाढी एकादशी असो किंवा नवरात्रातले उपवास असो, तर भगर आपण खूप कमी उपवासांना खाल्ली जाते. तर मी आज ती भगर करणार आहे. आणि मग आपण नेहमीच भगर आमटी किंवा भगरीचा भात असं खातो, तर आज नाश्त्यासाठी म्हणून आपण आज भगरीचा उपमा करूयात. आज आषाढी एकादशी आहे, तर त्यानिमित्ताने मी आज भगरीचा उपमा करणार आहे सकाळी नाश्त्याला. चला तर मग आपण आता झटपट मस्तच उपमा करूयात. तर याला कुणी वरई पण म्हणतं, या भगरीला आम्ही भगर म्हणतो, काही भागात वरई म्हटलं जातं. तर मी एक वाटी भगर घेतली आहे आणि आता हिला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एक बटाटाही कापून घेतलेला आहे, मिरच्या घेतलेल्या आहे. चला तर मग आपण आता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यात टाकणार आहे तेल. मी शेंगदाणा तेल वापरते मी, पण तुपात पण करू शकतो. छान तेल तापू द्यायचे. तेलात आपण शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे तळत आले की आपण त्यात टाकूया अर्धा चमचा जिरं आणि आपण जे बटाट्याचे काप करून घेतले आहे ते टाकून द्यायचे आहे. हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. आता छान तळून घ्यायचं आहे. बटाटेही छान वाफवून घ्यायचे. तर बटाटे आणि मिरची छान तळून झाले आहे. आता आपण यात टाकून देऊया आपण धुवून घेतलेली भगर. आणि याला छान परतून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या स्टोववर एक वाटी भगरीसाठी आपण 2 वाटी पाणी गरम करून घेऊया. अशी परतत आली की ती छान मोकळी मोकळी पण झालेली आहे. आणि आपण 2 वाटी जे पाणी गरम करत ठेवलेलं आहे ते 2 वाटी न टाकता आपण थोडं थोडं करून आता यात टाकायचं आहे. त्यातलं अर्धच पाणी आपण घालणार आहोत, कारण की उपमा हा असा पूर्ण त्याचा दाणा शिजला पण पाहिजे आणि छान मोकळा मोकळा पण लागला पाहिजे. त्यासाठी आपण थोडं थोडं पाणी घालूयात आणि आता त्याला छान झाकण घेऊन वाफ करून घ्यायची आहे. पाहूयात आपण कशी झाली ते. पाणी पूर्ण आटून गेलं आहे आणि दाणा अजून पूर्ण मऊ झालेला नाही आहे. तर आपण जे उरलेलं पाणी आहे ते पण टाकून देऊयात. म्हणजे आपल्या भगरीला एका वाटीला 2 वाटी पाणी बरोबर लागतं. आता आपल्याला त्यात मीठ टाकायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घालूया. खूप छान लागतो हा उपमा आणि झटपट होतो मस्तच.
अरे वा, छान फुलून आला आहे भगर आपली. उपमा दाणाही छान शिजून गेलेला आहे आणि उपमा मोकळा मोकळा पण झालेला आहे. छान. तर हा जवळजवळ होतच आलेला आहे, म्हणजे झालेलाच आहे. तर आता आपण यात टाकूया. अगदी होत आल्यावर आपल्याला त्यात टाकायचा आहे एक छोटा चमचा, एक चमचा आणि हा दुसरा, असे 2 चमचे आपण दाण्याचं कूट घालूया. आणि तुम्ही कोथिंबीर खात असाल तर थोडीशी कोथिंबीर, नसाल खात तर नाही घातली तरी चालेल. त्याला पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपला भगरीचा उपमा म्हणा किंवा वरईचा उपमा म्हणा, आपला उपमा अतिशय सुंदर झालेला आहे. खूपच छान, अगदी गिचगिची नाही झाला आणि दाणाही पूर्ण शिजलेला आहे. तुम्ही पाहू शकतात एकदम मस्त आणि मोकळा मोकळा पण झालेला आहे आणि चवीलाही खूप छान आहे. कधीतरी असाही नाश्ता करावा. अगदी उपवास नसेल तरी नुसता करून खाल्ला तरी चालतो. म्हणजे माझ्या घरात आवडतो, मी करत राहते. आता आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे तुम्ही करून पहा आणि खाऊन पहा. मस्त अतिशय सुंदर असा उपमा आपला तयार झालेला आहे. मस्त गरमागरम उपमा आणि त्याच्यासोबत एक निंबाची फोड किंवा तुम्ही दह्याची वाटीही घेऊ शकतात. तर आजची भगऱ्याची उपमाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असेल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.